मुलांच्या टिफिनसाठी अतिशय पौष्टिक आणि झटपट बनणारा एक पदार्थ पाहूयात. तर त्यासाठी रात्रभर भिजवून घेतलेले अर्धी वाटी छोले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. पाणी न घालता मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून घेतलं. याची पेस्ट करायची नाही, असंच मोठं मोठं वाटून घ्यायचं. आता एका पॅनमध्ये 3 चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि थोडासा हिंग घेतला. काही सेकंद तेलामध्ये हे परतून घेतलं. आता यामध्ये एक लहान आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतला. कांद्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत तेलावरती चांगला परतून घ्यायचा. मुलांच्या शाळा आता सुरू होतील आणि रोज टिफिनसाठी नवीन पदार्थ त्यांना हवा असतो. पौष्टिकही मुलांना आवडतील अशा आणि कमी वेळेत बनणाऱ्या टिफिन रेसिपीज या सिरीजमध्ये आपण पाहणार आहोत. कांद्याचा हलकासा रंग बदलला की यामध्ये एक चमचाभर आलं आणि लसणाची पेस्ट घेतली. आलं लसणाची पेस्ट सुद्धा वापरू शकता किंवा थोडंसं ठेचून सुद्धा घेऊ शकता. एक मिनिटभर हे परतल्यानंतर यामध्ये बाकीचे मसाले घालूयात. तर 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, थोडीशी हळद, 1 चमचा यामध्ये छोले मसाला वापरलेला आहे, याऐवजी गरम मसाला वापरू शकता. मंद आचेवरच काही सेकंद हे कोरडे मसाले तेलावरती परतून घेतले. आता यामध्ये मिक्सरला वाटून घेतलेले छोले काढून घेतले. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे छोले फक्त रात्रभर भिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे थोडंसं यामध्ये पाणी घालून 5 मिनिट हे आपल्याला शिजवून घ्यायचे. तर एक वाटीभर यामध्ये पाणी घातलं, चवीपुरतं मीठ घालायचं, सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि फक्त 5 ते 6 मिनिटे शिजवून घ्यायचं. छोले बारीक वाटून घेतलेलं आहे, त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. छोलेची ग्रेव्हीवाली भाजी तर आपण नेहमीच बनवत असतो, पण या पद्धतीने बनवलेला एक नवीन पदार्थ मुलांना 100% आवडेल. तर हे पहा, फक्त 5 मिनिटे हे शिजवून घेतलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालू शकता. ही भाजी थोडीशी आपल्याला थंड करून घ्यायची आहे. ही भाजी आदल्या रात्रीच बनवून फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिन सुद्धा झटपट बनेल. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी यामध्ये दही किंवा ताक घ्यायचं. यामध्येच अर्धी ते 1 वाटी पाणी घेऊन याचं एक बॅटर करून घ्यायचं. तर हे पहा, असं थोडंसं घट्ट सरस हे बॅटर असायला हवं. आता यावरती झाकण ठेवून एकतर तुम्ही हे रात्रभर फर्मेंट करून घेऊ शकता किंवा फक्त 15 ते 20 मिनिटे भिजवून घेऊन लगेचच याच्या आंबोळ्या करू शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घेतलं. लगेचच याची आंबोळी किंवा ज्वारीच्या पिठाचं पॅनकेक सुद्धा म्हणू शकता, ते बनवून घेऊयात. त्यासाठी तवा चांगला गरम करून घेतलेला आहे, थोडंसं तेल लावून घेतलं, बॅटर चांगलं मिक्स करून घेतलं. 1 ते 1.5 पळी हे बॅटर तव्यावरती घ्यायचं, पसरून घ्यायचं नाही, थोडंसं हे आंबोळीसारखंच जाड ठेवायचं. यावरती आपण स्टफिंग लावून घेणार आहे, त्यामुळे थोडंसं जाडच ठेवायचं. तव्याला थोडंसं तेल लावून घेतल्यामुळे तव्याला सुद्धा हे चिकटून राहणार नाही. हे बॅटर रात्रभर फर्मेंट करून घेतलेलं असेल तर असं मस्त जाळीदार आंबोळी तयार होते. ही छोल्याची भाजी सुद्धा पूर्णपणे थंड झालेली आहे. आंबोळीची वरची बाजू पूर्णपणे सुकली की ही भाजी यावरती काढून घ्यायची. पाण्याचा हात घेऊन एक पातळ लेअर याचा थापून घ्यायचा. आंबोळीच्या कडेपर्यंत व्यवस्थित ही भाजी लावून घ्यायची. आता यावरती अर्धा ते 1 चमचा तूप घ्यायचं. हाताला पाणी लावून हे थापून घेतल्यामुळे हाताला चिकटून राहत नाही. तूप लावून घेतल्यानंतर ही आंबोळी पलटून घेतली.
आता भाजीची ही दुसरी बाजूसुद्धा चांगली भाजून घ्यायची. तुपावरती ही दुसरी बाजू भाजून घेतल्यामुळे भाजीला चवसुद्धा चांगली येते आणि मुलांसाठी हा तूप लावून केलेला पदार्थ अतिशय पौष्टिक बनतो. तर 1 मिनिटभर ही दुसरी बाजूसुद्धा चांगली भाजून घेतली आणि हे पहा, आंबोळीला भाजी व्यवस्थित चिकटली गेलेली आहे. मुलांना टिफिनमध्ये रोजच्या भाजी चपातीचा जर कंटाळा आला असेल तर त्याच भाज्या वापरून किंवा तेच पीठ वापरून असे जर नवीन पदार्थ बनवले तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. ज्वारीच्या पिठाची भाकरी मुलं जास्त आवडीने खात नाहीत. यामध्ये तर ज्वारीचं पीठ आहे, ताक आहे आणि अतिशय पौष्टिक छोलेची भाजीसुद्धा आहे. त्यामुळे ही भाजी लावून घेतलेली नवीन प्रकारची आंबोळी मुलांना खूप आवडते. भाजीसुद्धा आदल्या रात्रीच बनवून ठेवू शकता आणि हे बॅटरसुद्धा आदल्या रात्रीच फर्मेंट करायला ठेवू शकता. त्यामुळे सकाळी फक्त 10 मिनिटात हा मस्त पदार्थ बनवून तयार होईल. गरमागरम सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा फक्त दह्यासोबत ही मस्त भाजीची आंबोळी चवीला अतिशय छान लागते. तर अतिशय सोप्या पद्धतीने कमी वेळेत बनणारा अतिशय पौष्टिक मुलांच्या टिफिनसाठी हा नवीन पदार्थ नक्कीच बनवू शकता. पूर्णपणे थंड झाल्यानंतर या पद्धतीने कट करून मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. तर चवीला अतिशय खमंग ही रेसिपी नक्की करून पहा. मुलांच्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत टिफिनसाठी देऊ शकता.